कोरेगाव भीमामध्ये शौर्य दिनाचा उत्साह, अभिवादनासाठी लाखो अनुयायांची गर्दी. पुण्यातील कोरेगाव भीमा या ठिकाणी आज दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीस दोनशे सहावा शौर्य दिनाचा उत्सव पाहायला मिळत आहे. शौर्य दिनानिमित्त कोरेगाव भीमा येथील विजयस्तंभास अभिवादन करण्यासाठी राज्यभरातून आलेल्या अनुयायांनी मोठी गर्दी केली आहे. वंचित बहुजन आघाडी अध्यक्ष प्रकाश आंबेडकर, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सकाळी विजयस्तंभाला अभिवादन केले. जितेंद्र आव्हाड, चंद्रशेखर आझाद एकत्र येऊन सायंकाळी चार वाजता अभिवादन केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी एक जानेवारी एकोणीसशे सत्तावीसला विजयस्तंभास भेट दिली होती. या शौर्य दिनानिमित्त विजयस्तंभास अभिवादन करण्यासाठी देश व राज्यभरातून लाखो अनुयायांना निळे फेटे, टोप्या व हातात निळा व पंचशील झेंडा घेऊन जनसागर bhimakoregaon येथे दाखल झाला होता. विजयस्तंभास अभिवादन करण्यासाठी नागरिकांची मोठ्या प्रमाणात गर्दी पाहायला मिळते. दोनशे सहा वर्षापूर्वी कोरेगाव भीमा येथे झालेल्या लढाईमध्ये महार समाजातील सैनिकांच्या पराक्रमामुळे ब्रिटिशांनी पेशव्यांच्या सैन्याचा पराभव केला होता. एक जानेवारी एकोणीसशे सत्तावीसला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी विजयस्तंभास भेट देऊन हा इतिहास पुढे आणला. तेव्हापासून कोरेगाव भीमा या ठिकाणी शौर्य दिवस साजरा करण्याची सुरुवात झाली. कोरेगाव भीमा येथे एक जानेवारी अठराशे अठरामध्ये एक ऐतिहासिक लढाई झाली. ही लढाई इंग्रज आणि पेशव्यांमध्ये होती. महार समाजातील सैन्याच्या जोरावर इंग्रजांनी पेशवाईविरुद्ध युद्ध पुकारले होते. युद्ध इंग्रजांनी जिंकल्यानंतर त्यांनी लढाईच्या स्मरणार्थ कोरेगाव भीमा येथे विजयस्तंभ बांधण्यात आला. एक जानेवारी रोजी दरवर्षी कोरेगाव भीमा येथे विजयस्तंभ शौर्य दिन अनुयायांकडून मोठ्या उत्सवात साजरा होतो. महार सैनिकांच्या स्मरणार्थ कोरेगाव भीमा येथील स्तंभाला मानवंदना देण्यासाठी दरवर्षी एक जानेवारीला देशभरातून व राज्यभरातून अनुयायी या ठिकाणी येत असतात. आवाज बहुजनांचा T V news, Abhay Kamble, Arvind Bhongade, Karan Salve, Mahesh Kachare, Ajay Kamble, Sachin Dhawale, Ashish Munde, Vishal Kadam, bhimakoregaon Pune. आवाज बहुजनांचा T V news.